Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आजचा व्लॉग काहीतरी युनिक असणार आहे, का की आपण ह्या व्लॉग मध्ये देणार आहे साक्षीला चॅलेंज आणि तिला ते ऑब्व्हियसली करावं तर लागणारच आहे. तर तुम्ही ह्या व्लॉग मध्ये एंड पर्यंत बनून राहा, का की खूप मजा येणार आहे. तर आता आपण जाऊया आधी आणि साक्षीला भेटूया. गाईज, तर साक्षी is here and आता आम्ही आलोय ग्लो गार्डन मध्ये. आज काय होणार आहे माहिती आहे तुम्हाला? जे मी बोलणार आहे ते हिला करावं लागणार आहे, असं आहे.
सोड. हा, ते आहे, पण मला जर ते नाही पटलं तर मी अजिबात म्हणजे अजिबात नाही करणार आहे.
आता मला व्हिडिओ जास्त लॉंग नाही करायचे. तुझा पहिला चॅलेंज तुला माहिती आहे काय आहे? तुला तीन पुशअप मारायचे इथे.
ते मी अजिबात नाही करणार आहे गाईज.
तीन पुशअप.
मला मी कधी पुशअप आयुष्यात मारले पण नाही, मला माहिती पण नाही.
ही जिमला जाते आणि हिला पुशअप मारता नाही.
गाईज, मी पुशअप नाही मारत जिम मध्ये.
मग लेग डे मारते फक्त तू.
मी फक्त लेग डे आणि नॉर्मल जे अप्पर वर्कआउट वर्कआउट असेल.
अपर बिपर काय नाही, मला नाही माहिती.
मला पण नाही माहिती.
पुशअप तीन तीन पुशअप.
मी नाही मी नाही करणार आहे.
बघितलं का, इथे ही रडते आता. हिला पुशअपचा चॅलेंज दिलाय.
मी रडत नाही काय, मला जे पटत नाही ते मी नाही करत, मग ते कोणी सांगू दे.
चल, तुला हा चॅलेंज मी माफ करतो. दुसरा तुला कुठला चॅलेंज देऊ मी?
हम्म.
गाईज, तरी पहिला चॅलेंज तर हारली आहे. पुशअप हिला बोललो फक्त तीन मारायचे, तरी ते नाही करत आहे.
गायज गाय धरली नाही, मी कधी मारले नाही तर मला नाही माहित.
तर हिचा दुसरा चॅलेंज हे आहे की आता दुसरा चॅलेंज तर ऐक तुला काय सांगतोय ते.
मी त्याला आधीच बोललेली. बोल.
दुसरा चॅलेंज हिचा हे आहे की हिला आहे ना दोन मिनिटापर्यंत माझी तारीफ करायची, कॉम्प्लिमेंट द्यायचे.
काय?
असे मी इम्प्रेस झालो पाहिजे, असे कॉम्प्लिमेंट द्यायचे दोन मिनिटासाठी. Your time start now. या इथे बसूया आपण, तू आरामात कॉम्प्लिमेंट दे मला.
थोडं एक्सप्रेस नाही करत केलंय कधी, म्हणजे असं बोलणार तर खूप काय, पण मला एक्सप्रेस ती गोष्ट करता येत नाही.
बोल ना, कल सुबह पनवेल जाना है.
ती गोष्ट मला एक्सप्रेस नाही करता येत. हा ना.
बोल, तारीफ कर, मला ऐकायची दोन मिनिटात तुझ्याकडे.
अरे थांब ना.
<laughs>
फक्त एवढं बोलू शकते, एक वर्ड बोलू शकते, I am speechless.
काय नॉनसेन्स होतंय. हा ना, तारीफ नाही करू शकत. तारीफ आता कॉम्प्लिमेंट्स, तारीफ.
Guys, मला तेवढं एक्सप्रेस नाही करता येत. हा.
मग तुला काय येतं करता ते कर. चल गाईज, मी आहे ना तुम्हाला सांगतो, हिचा प्रायव्हेट अकाउंट आहे ना, त्याच्यावरती हिने ना डान्सचं एक हे पाठवलंय.
काय करताय?
पाठवलं म्हणजे रील बनवली आहे, ठीक आहे, डान्सची.
पोस्ट केलेली.
तर आहे ना तुला आता काय माहिती आहे चॅलेंज?
डान्स मध्ये डान्स नव्हता गाईज. आता तो डान्स अजिबात मला करून दाखव, करून दाखव असं सांगायचं नाही प्लीज.
हा, मध्ये काहीतरी होता.
पब्लिक आहे गाईज, म्हणजे तरी पण यार कसं तरी वाटतं.
पब्लिक कुठे पब्लिक आहे, कुठे नाही. चल, आता तुला नेक्स्ट चॅलेंज काय माहिती आहे? तुला काय पण डान्स करायचं थर्टी सेकंडसाठी, ते पण विदाउट म्युझिक.
हे नाही, हे तर नाही होणार.
हे काय फालतूगिरी, मला ब्लॉगच नाही करायचं. बघ, मी बंद करतो.
कर बाबा. नाही काय, ही पण काय फालतू आहे असं नाही.
म्हणजे चॅलेंज आहे ना गाईज, तिला एक्सेप्ट होतं ना कालपर्यंत तर की हिला काहीतरी चॅलेंज भेटणार आज.
विदाउट म्युझिक. मग मी तुला आधीच बोललेली काय फालतू फालतू चॅलेंज नाही द्यायचं मला.
हा, मग तुला डान्स करायचा. गाणं गाता येतं का तुला? त्या मराठी रील वरती व्हिडिओ बनवते ना तू, मग सॉन्ग गा.
ओके.
सॉन्ग गा, चल. हा, किती?
हा, थर्टी सेकंड. चल, थर्टी सेकंडची रील बनवते, थर्टी सेकंडचे गाणे गायचे.
थर्टी सेकंड ठीक आहे गाईज, हे एक्सेप्टेड आहे.
गा.
जरा दोन मिनिटाचा वेळ लागेल मला. आधी पहिला एवढा आठवावं लागेल की मला तीस सेकंड पर्यंत कोणतं गाणं येतं बोलता. हो, बोलेन मी आता.
आभास हा कळतो मला. तू गा, माझी चॅलेंज आहे.
<laughs> ऍक्च्युली खरं सांगू गाईज, त्याने मला सांगितलेलं की तू जे बोलशील ते मी करणार, पण I don't know माझं डोकं तेव्हा काय चाललं, नको त्या जागेत की
हा ना. ही मला काय बोलली माहितीये काय? अं, नाही नाही, तसं पण तू तर ऐकतोस माझा आणि मी ऐकतो ऑब्व्हियसली. बोलते जे तू बोलशील ते मी करेन. आता मी बोलतो ते ऐकत नाही. पोरी लोकांचे नाटक असतात असे.
पस्तावली आहे मी गाईज. अरे यार, मी खरंच पस्तावली. पण गाईज, मी तरी पण असं काहीतरी ज्या गोष्टीला सेन्स आहे असं मी चॅलेंज दिले असते.
हम्म.
मी अशी पर्सन आहे.
आता ही नाटक करते. मग सेन्स नाही, सेन्स म्हणजे काय आता चॅलेंज? हा ना, तू गाणं पण आता गात नाही.
अरे गाते, थांब ना, मला आधी आठवू दे तर कोणतं गाऊ.
गा, कुठला पण गा, मला गाणं ऐकण्याशी मतलब आहे. चल, पंधरा सेकंडचा गाणं गा भाई. पंधरा सेकंड, टोटल फिफ्टीन सेकंड मी काय जे कमी केलं. पंधरा सेकंडचा गाणं गा.
किती भाव गाते ना मी.
पंधरा सेकंडचा गाणं गा.
भाव ना गात ऍक्च्युली. हा, ठीक आहे.
यार, किती सॉंग्स आहेत.
अरे माहितीये मला किती सॉंग आहे.
नाही तेव्हा असे रस्त्यात गाणं गात जाते.
<laughs>
कुठे सरते कटे सरते, काय तो कुठला गाणं तो. मग आहे.
ठीक आहे, ते गाणं गाते मी.
बोल. हम्म, बोल.
चालेल. one two Three go.
One two three go.
Wow, एकत्र बोललो आता बघ. कसे सरतील से माझ्या विना दिस तुझे सरताना आणि सांग सरतील ना. गुलाबाची फुलं दोन रोज रात्री डोळ्यावर मुसू मुसू पाणी सांग भरतील ना, भरतील ना. इथे दूर देशी माझ्या सुन्या खिडकीच्या पाशी झडे सर काच तळा. तुझ तुझ तुझ्या तुझ्या तुझी तुझी तुझी
तुझी तुझी झाले पंधरा सेकंड.
सारा सारा तुझा तुझा सडा पडेल पडेल.
झाला सडा.
गाईज, असं करतो आता मला करायचंच नाही काय. मी असं आहे की असं सांगत होती, सांगत नाही, सॉरी, गात होती तरी.
नाही, सॉरी सॉरी सॉरी, झालं.
चल ठीक आहे, हा ना. पण
आता जो नेक्स्ट चॅलेंज आहे, हम्म, हिला ना गाईस मला मसाज करावा लागणार. हँड मसाज, हात दाबावा लागणार तुला. प्रिन्स ट्रीटमेंट करावी लागणार.
हा, ते चालेल एक टाइम.
चॅलेंज आता हिला हात दाबावा लागणार. ते असं नाही काय होणार आहे. बोटाने हात कोण दाबता? हात दाबायला बोलत.
थांबा यार, काहीच लागलंय, थांबा.
तेव्हा स्वेटशर्ट खाली काय. हा, थांब जरा. आता माझा प्रिन्स ट्रीटमेंट आहे ना, जरा मला स्पेक्स लावू दे.
हा आला मोठा.
लय ऊन लागतं. हम्म continue slave for two minutes.
इथपर्यंत सांग हवा इथपर्यंत.
हे जसे चांगलं आहे ना गाईज, आयुष मसाज करतो माहिती तुम्हाला. अरे अरे मस्ती, अरे अच्छा आता हॅड हॅड मसाज कर, हॅड मसाज कर.
आता मी ना कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
<laughs> अरे मग असं रागवतो कोण?
आता तर नाहीच नाही.
हॅड मसाज कर चल. बघू कधी मी कधी हिने मला हॅड मसाज नाही केला गाईज, बघूया
मसाज नाही बाई डोकं. मी का करू? माझा संबंध काय हेड मसाज आणि करेपर्यंतचा?
आज चान्स भेटला ना.
नंतर बोलणार यार काय केस खराब केलीस.
चल बस आहे. काय असा फीलच नाही झालं डोक्याला माहितीये का?
आता काहीच मी बघा कोणतं चॅलेंज काय गोष्ट सांगितलेली करते का?
ए अरे असं असं अरे मग ही छोट्या छोट्या गोष्टी रागवते अशी नेहमी सारखी.
रागवते नाही, जे आहे ते बोलली. मला राग नाही आला.
हा ना.
मी असं चिंदी गोष्टींवर कधी रागवत नाही.
आता नेक्स्ट चॅलेंज तुला काय देऊ मी? हम्म हे बघ.
अरे दाबला ते
अरे हा हिचा फोन, तुझा फोनचा काय बटन दाबले?
दे शी यार काय चुक
अरे नंबर बघ फोनवरती, फोर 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 दिसतंय का तुम्हाला? ट्रिपल फोर.
अचानक.
नाईस, हे चांगला साईन असतो माहिती. हे बघ तिथे एक झाड आहे, दिसतंय तुला?
हम्म कोणता?
तिथे दिसतंय तुला?
छोटा आहे मोठा?
हा आता तुला काय करायचं आहे?
छोटा हा हा वाला.
हा हा तिथे जा आणि तिथून आहे ना पाच फुलं घेऊन ये.
हा मोठा वाला छोटा वाला कोणता?
कुठे पण जा, तुला मला फुलं द्यायची फक्त, जा.
चालेल ठीक आहे पकड.
मग काय? हे बघ हा झाड आहे तिथे.
हम्म ते काय हाय दिसतात तू.
जर हिला मी तो झाड नाही दाखवला असता ना आणि फक्त बोललो असतो ना हिला की तू जा आणि फुलं घेऊन ये, तरी अख्खा गार्डन फिरत बसली असती आणि हिला फुलं नाही भेटली असती.
एवढी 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 अक्कल आहे मला गाईज, त्याच्यासारखी नाही मी पैसटलेली नाही.
जा फुल घेऊन ये जा. दहा सेकंड मध्ये फास्ट, एवढा वेट नाही करू शकत आम्ही.
मला सांगणार कोण? मला सांगितलं नाही काही झाले की एवढ्या सेकंड मध्ये आणायचे. मला फक्त मला जाऊन फुलं अंदर पकड.
किती आहे ते? नाईस, पाच फुलं आणले तिने. आता हिला आपण देऊया नेक्स्ट चॅलेंज. गायज आता हिचा नेक्स्ट चॅलेंज मी तुम्हाला सांगतो. तुला आहे ना एका पायावर उभा राहून बॅलन्स करायचा दहा सेकंड साठी. <laughs> चल हे ठेव, let's go. तिथे करूया, ये उभा राहायचं ना तुला एका पायावर.
ह्याचं काय
हा राहू दे, इथेच उभी राहा. हाय ना आपण. चला दहा सेकंड साठी रेडी आहे?
बरं आहे.
एका पायावरती दहा सेकंड साठी उभं राहायचं. रेडी?
राहू कसं थांब,
कशी राहशील उभी?
तेच मी विचार करते यार. राहू.
झालं?
काय बघतो यार?
फक्त उभं राहायचं तुला एका पायावरती.
अरे माहिती आहे मला. चालेल चल, ठीक आहे.
रेडी? चल, वन टू थ्री गो.
काय करू शकते ते असं? अरे थांब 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 थांब.
चल, टाइम स्टार्ट नाव. करू.
हा, टाइम स्टार्ट. रेडी होते मला जरा सेटल होऊ दे.
हम्म, अजून काय अजून काय करायचंय? चल, ready, one two three go.
ready.
One two three four. हे असं काय पण पाय ठेवलं एवढा खाली? सिक्स.
अरे हरली, तू डिस्ट्रॅक्ट केलं मला.
हे हारली. <laughs> अरे मग तो पाय इतका इतका खाली.
असं काय पाय ठेवणार मग की असं एवढं ठेवू? बापरे बाप.
हा, चल, ready, one two three go. One two three four five six six.
अरे अरे, मी हसली का यार?
<laughs> नाही, त्याच्यात झालेले दहा सेकंड.
हट.
मी ते नंबर स्लो बोलवतो. सिक्स मी दोनदा रिपीट केला, माहिती आहे तुला?
हा.
हा, आता तुझा नेक्स्ट.
ए एक काय ते नीट धडाचं कर, समजलं का?
आता एक काम कर, चल, तुला आहे ना वॉक करायचा, ठीक आहे? तीन प्रकारचे वॉक करायचे आहेत. ते आपण रॅम्प वॉक मध्ये करतो ना, तू तर फॅशन डिझायनिंग केलं ना तुम्ही, मग तुला माहिती असेल ना चांगल्यापैकी. हा, मग आता इथे ना तीन प्रकारचे वॉक कर, जायचं आणि यायचं.
तीन प्रकारचे.
हा, तीन वेगळे वेगळे.
तीन. स्टार्ट कुठून?
रेडी आहे? काय?
स्टार्ट कुठून आणि?
हा भाई, हा स्टोन आहे ना, हा इथून स्टार्ट कर आणि तिथे पण तो कप पडला ना व्हाईट वाला, तिथपर्यंत, तिथून एवढंच करतं, ठीक आहे?
हा हा. इकडून.
आणि इथून इथे येऊन ना, इथे येऊन चांगले पोज द्यायचे. हा, ओके, चल. पहिला कुठला वॉक करते? कॅट वॉक टाईप मध्ये.
दे बघू.
ठीक आहे. हे पोरी लोकांची सवय आहे ना, जाणार नाही असं क्लिप ब्लिप लावायची. चल, ready, one two three go.
आता
हा, टेन आउट ऑफ टेन. <laughs> एक काम कर, आता आहे ना, आता फनी वाला वॉक करून दाखव.
फनी.
हा, फनी.
ओके.
<laughs> फनी वॉक कसा आता तू कसं पण करू शकते.
अरे तोच विचार करते, फनी वॉक आता कोणता करू?
का मला आधी हसून घेऊ दे.
हा हा झालं काय? अरे तू अशी नॉर्मल पण चालते तर फनीच वाटते.
ओके.
फनी वॉक साठी काय विचार कर.
हा ना, मग तसंच चालते, चल ठीक आहे.
हा, तू नॉर्मल कशी चालते, केवढ्या स्पीड मध्ये चालते? ही लय काही फास्ट पळते माहिती तुम्हाला.
तेवढ्या स्पीड मध्ये चालते. चालेल.
हा चल दाखव किती फास्ट पळ जाते तू चालताना. <laughs> आज झॉम्बी वॉक वाटत मला, फनी वॉक कमी. <laughs>
अरे तिथे काय, अरे तिकडे काहीतरी आहे माहिती काय? हा बघ, खड्डा आहे इथे.
हा चल आता लास्ट वॉक कर कुठला पण.
पागल.
फनी वॉक तर झाला काय, मला तर हा फनीच वाटला.
हा तर माझा नॉर्मल रीलचाच वॉक आहे. हा ना.
फक्त केस उडवा, काकी पाहिजे होती तिथे.
हा,
चल हा पण एक चॅलेंज झालाय. आता तुला नेक्स्ट चॅलेंज कुठला देऊ? तू आहे ना कुठला पण आहे ना एक फनी डायलॉग बोल, कुठल्या पण मूवी मधला. आता मूवी तरी इतके आहेत, कुठला पण फनी डायलॉग कुठला पण मूवी मधला
फनी डायलॉग. फनी डायलॉग ना. हम्म, थांब थांब ना, थांब ना.
बोल. आता तर तुला फनी नाही येते तर आपण नॉर्मल पण करू शकतो, नॉर्मल डायलॉग.
अरे मला तर नॉर्मल पूर्ण येतं की आधी पहिला विचार तरी करू दे. विचार करायला वेळ का नाही देत तुम्ही मुलं?
हा तू काय विचार करते ते मला बोल ना, आम्हाला पण ऐकायचं आहे.
आम्हाला पण आहे रे. हो ठीक आहे.
चल बोल.
मी I guess तो डायलॉग चुकीन.
हा चल, चुकीला माफी.
आहे.
हाय.
<coughs> ओके.
अरे
I know त्या डायलॉगची पूर्ण डिसरिस्पेक्ट होईल, बट मला खरंच माहित नाही.
हसते.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे, मी बोलते फायनली.
बोल.
एक चुटकी की यू हे काय होत हे? एक चुटकी.
चुटकी काय चुटकी?
अरे काय,
ते लास्ट टाइम आहे तू ब्लॉग मध्ये चुटकी बनलेली.
अरे थांब.
बोल. अरे इझी तर आहे.
अरे माहितीये मला, आपण त्याचा वर्ड मधला विसरले.
सिंदूर.
हा, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू. एक चुटकी सिंदूर किसका ताज होता है?
रमेश बाबू.
सुहागन का व्हॉटेवर काहीतरी आहे यार, मला ना आठवत आहे.
चल ठीक आहे. आता तुझं नेक्स्ट आहे ना चॅलेंज खूप इंटरेस्टिंग आहे.
कोणता?
थांब इथे येतो मी. तर गाईज आता इथं नेक्स्ट चॅलेंज खूप इंटरेस्टिंग असणार आहे, मजा येणार आहे आता. हिला काय करायचं माहिती आहे काय? हिला आहे ना मी जेव्हा स्टॅच्यू बोलेल तेव्हा स्टॅच्यू व्हायचं, पण आहे ना स्टॅच्यू बोलेल तर हालायचं ना. रेडी?
हो.
चल आता काहीतरी वॉक कर, तेव्हा मी मध्ये स्टॅच्यू बोलेल. चल इथून इथे वॉक कर
वो इथून इथून.
इथपर्यंत राहा. चल start. One two three go. Statue.
<laughs> हे डोळे हलतात. साक्षी, एक चुटकी सिंदूर का किंमत किंमत तुम क्या जानो. ही कशी हलणार गाईस? हिला काय छेडू असं ही हलेल. हिला आउट करायच्या चॅलेंज मध्ये मला. रिलीज. होय, release. Statue. Release. Statue. Release. Statue. ओ, काय बघते रे? कोण आहे रे तिथे? अरे, नुसती अशीच राहते पुतळ्यासारखी. तुम्हाला माहिती आहे काय, साक्षी एक नंबरची पागल आहे, मेंटल आहे. हिच्यासोबत मी इथं आलोय ना, तर काय बोलू. बघा, ही जरा पण हलणार नाही, मला काय बोलणार पण नाही. खुश आहे. आउट झाली, आउट झाली. कुठे झाली? पडशील तिथे. हा हा, पडशील.
शाण्या.
गाईज, तर आता हा चॅलेंज मध्ये ही झाली आउट. हिला मी हसवलंय काय ना काय करून. तर आता आपला लास्ट चॅलेंज आहे इथून बाहेर गार्डनच्या. आता इथे खूप चॅलेंज झाले, एकाच जागेवर आपण किती गेले, तर बाहेर जाऊन आपण दुसरा एक लास्ट चॅलेंज करूया. तर आता हिला मी लास्ट आणि फायनल चॅलेंज सांगणार आहे, जो की खूप इझी आहे. बेसिकली तुला काय करायचं माहिती आहे, इथे जी सँड आहे ना खाली, त्याच्यावरती हिला लिहायचं SARVESH VLOGS. Okay, आपला चॅनलचं जो नाव आहे तो लिहायचा. करू शकते ना? फक्त ते बघावं लागणार, प्रिकॉशन ठेवावं लागणार की इथे हॉर्स वगैरे येतात आजूबाजूने. तिथे दिसत आहेत तुम्हाला हॉर्स आहेत, तिथून येऊ शकतात. आता नाही तर आता तू लिहू शकते. पाणी बघ गाईस, किती भारी वाटतं. ते मी होल्ड करते. अरे परत हॉर्स आला, थांब थांब. हा एक लस्सी आहे. हा ना, आपला एकटाच खेळतोय बघ ना.
अरे बापरे.
त्याचं लय झालंय तो बस. जाऊ दे, जाऊ दे. अरे जाऊ दे ना, सोड ना.
पाणी ले.
इधर आओ, इधर आओ, लगा घ्या, लगा घ्या.
मग काय बोला?
और आग में किधर लगा? हाँ, उधर लगा पेड़ पे.
असा सीन झाला, त्या लहान पोराला ना लय वाचलं, खूप वाचला. अगर ते हॉर्स जरा काही लागला असतं ना त्याला पाय वगैरे, तर तो मेला पण असता लिटरली. त्याची लाईफची वाट लागली असती.
आणि गाईज, तो पोरगा जो हॉर्स राईड करत होता तो येऊन सॉरी, इवन लिटरली आता सॉरी ना बोलायला आला त्याला.
तो सॉरी पण बोलायला नाही आला लिटरली. इतके फालतू लोक आहेत ना गाईस, लोकांमध्ये माणुसकी जरा पण नाही राहिली सध्याच्या टायमाला.
खरंच.
तर गाईस, साक्षी लास्ट चॅलेंज आता करते. एवढा मोठा आहेस.
अरे मग काय किती मोठं काढू, ते दिसलं पाहिजे ना.
हा. हा, ते पण आहे. हो, बघितलं, पाणी टच पण नाही झाला गॅसला. ए
बाकीचे लोट लेटात मी छो- छोटे दिसते गाईज. काय ग?
आर E S H. ते पाणी आला. <laughs> आता इथे लिहिलं ब्लॉग्स खाली लिह.
What the hell यार.
अरे, कुठे गेलं? अरे, म्हणजे हा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तुला कंटिन्यू करावं लागणार साक्षी जी.
ये मेरे फायनली माझी बकचोदी करून झालेली आहे.
सर्वेश SARVESH VLOGS. तर गाईस, फायनली आपला चॅलेंज कम्प्लीट. आजसाठी फक्त एवढंच होतं. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि कसा वाटला तुम्ही मला कमेंट वरती सांगा आणि नेक्स्ट चॅलेंज आम्ही काय केले पाहिजे ते पण तुम्ही सांगा.
तर गाईज, मी असं बोलत होती की जो आज ह्याने मला सांगितले चॅलेंजेस करायला, तर मी पण असे त्याला चॅलेंजेस दिले पाहिजे.
हा. म्हणजे जसं बोलते काय तू, आता जो मी तुझ्यासोबत केला तो तू माझ्यासोबत करणार, उलटा म्हणजे रिव्हर्स.
हा हा, म्हणजे काइंड ऑफ that type.
हा, असं पण चालेल काय. असं तुम्हाला असा चॅलेंज हवे की ही आता मला सांगणार की मला काय केलं पाहिजे, तर तसं पण आपण करू शकतो. अगर तुम्ही कमेंट करतात खाली, एक खाली तर टेन कमेंट्स, तर मी ते पण करेल. तर भेटूया गाईज आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.